तुम्ही पण विकत पेपर पॅटर्न घेतायत का? विकत पेपर पॅटर्न घेतल्यानंतर ते युजफुल होत आहेत का तुमच्यासाठी? तुम्ही यूज करताय का त्याचं कंटिन्यू? नाही, कारण की बॉडीमध्ये चेंजेस होत असतात आणि एकदा जर का आपण पेपर पॅटर्न घेतले आणि त्याच्यानंतर ते पेपर पॅटर्न आपण एकदा यूज केले आणि त्यानंतर सहा महिन्यात वर्षभरात आपण पुन्हा ते यूज करू नाही शकत आहे, कारण की प्रत्येकाच्या बॉडीमध्ये हे चेंजेस होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला बॉडी स्ट्रक्चरनुसारच काम करायचं असतं आणि बॉडी स्ट्रक्चरनुसार कशा पद्धतीने आपल्याला पेपर पॅटर्न काढायचं आहे ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर आज आपण अठ्ठावीस छातीचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे, जे की प्रिन्सेस कटचं असणार आहे, ते बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, आणि हो, हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप समजणार आहे. कारण की याच्यामध्ये मी तुम्हाला मुंडा आणि शोल्डर याचं सूत्र कसं काढायचं आहे, फॉर्म्युला कोणता यूज करायचा आहे ते पण शिकवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी मेजरमेंट घेतलेला आहे अठ्ठावीस साईजसाठी. आपण इथे प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न काढणार आहोत, बरोबर. तर इथे मी उंची घेतली आहे बारा इंच, छाती आहे अठ्ठावीस, कमरघेर चोवीसचा आहे, शोल्डर तेरा इंचाचा आहे, पुढचा गळा साडेपाच इंच आहे, मागचा गळा आहे साडेआठ इंच, बाही तीन इंचाची आहे, दंडघेर आहे साडेपाच इंच. आणि हे जे मेजरमेंट आहे हे बॉडीवरून घेतलेलं मेजरमेंट आहे, ठीक आहे. शक्यतो आपल्याला बॉडीवरूनच मेजरमेंट घ्यायचं आहे जर अशा पद्धतीचे कटिंग करायचे असतील पेपर पॅटर्न तर, ठीक आहे. तर आता सुरुवात करणार आहोत आपण. इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, मागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग आपण काढणार आहोत इथे, ठीक आहे. आता उंची घेणार आहोत आपण. एक्स्ट्रा लाईन आखून घेण्याची काही गरज नाहीये, कारण की जो काही पेपर आहे आपला तो एकदम इक्वल मध्ये इथे दिसत आहे बघा, बरोबर. तर हीच लाईन आपण इथे घेणार आहोत. तर बाराची उंची आहे, त्याच्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे, बारा अधिक एक घेणार आहोत आपण तेरा इंच. तर उंची आपल्याला ही अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे इथे, ही स्ट्रेट लाईन मी इथे आखून घेत आहे. त्याच्यानंतर शोल्डर घेणार आहोत. शोल्डर आहे आपलं तेरा इंचाचं, तेराचे आपल्याला हाफ करायचे आहे, तर तेराचे हाफ होणार आहेत आपले साडेसहा इंच. हे बघा, शोल्डर आहे आपलं तेरा इंचाचं, तेराचे आपण हाफ करणार आहोत, तेराचे हाफ होणार आहेत आपले इथे साडेसहा इंच, बरोबर. जर तुम्हाला डीप नेक घ्यायचा असेल तर तुम्ही याच्यामधून दीड इंच दोन इंच मायनस करायचे आहे, आणि जर तुम्हाला नॉर्मल नेक घ्यायचा असेल तर याच्यामधून तुम्हाला दीड इंच मायनस करायचे आहे, ठीक आहे. आता मी याच्यातून दीड इंच मायनस करणार आहे, म्हणजे मग माझं जे शोल्डर आहे ते किती येणार आहे, पाच इंचाचं शोल्डर आपण घेणार आहोत इथे पाच इंच, ठीक आहे. कारण की मी नॉर्मल नेक घेणार आहे, मग शोल्डर इथे मी पाच इंचाचं ठेवणार आहे. तर इथून ते इथपर्यंत मी शोल्डर मोजणार आहे पाच इंच.
पाच इंच शोल्डर झाले. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. आता मुंडाचं सूत्र कसं काढायचं आहे ते पण आता पुढे बघणार आहोत. अठ्ठावीस इंच आपली चेस्ट आहे, बरोबर. याच्यासाठी कॅल्सीचा वापर करणार आहोत आपण. अठ्ठावीस भागिले आपल्याला सहा करायचे आहे. अठ्ठावीस भागिले सहा करायचे आहे. उत्तर येणार आहे आपलं चार पॉईंट सहा इंच. अठ्ठावीस भागिले सहा केले, उत्तर आलेले आहे चार पॉईंट सहा इंच, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला अधिक करायचे आहेत अर्धा इंच. ठीक आहे, प्लस करूया तिथे, प्लस पॉईंट फिफ्टी म्हणजे अर्धा इंच प्लस होणार आहे. तर आपल्या इथे उत्तर येणार आहे पाच पॉईंट एक इंच. ठीक आहे, पाच पॉईंट एक इंच म्हणजे मग कसा पकडायचा आहे तर बघा इथे आपण टेप घेऊया. हा असा इथून मी सुरुवात करणार आहे मोजायला आणि हे आपलं आहे पाच इंच, बरोबर. हे पाच इंच आहे आणि पुढे ही जी एक रेषा आहे ना ती आपण इथे घेणार आहोत. ठीक आहे, इथे पाच घेतलेले आहेत शोल्डर, तर इथे पण आपल्याला पाचच घ्यायचे आहेत आणि मग इथे मार्किंग करायचे आहे. तर ही लाईन आपण इथे आखून घेणार आहोत. इथे मी मार्किंग करून घेतली आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस इंच चेस्ट आहे, अठ्ठावीस भागिले चार करायचं आहे आपल्याला घडी काढण्यासाठी, बरोबर. अठ्ठावीस भागिले चार, उत्तर येणार आहे आपलं सात इंच. तर ते आपण इथे घेणार आहोत. हे सात इंच इथे घेणार आहोत आणि पुढे घेणार आहोत एक्स्ट्रा दीड इंच, जे की आपले मार्जिनसाठी असणार आहे. हे दीड इंच झाले. त्याच्यानंतर कमर घेर अगदी छोटासा आहे चोवीस इंचाचा, तर बघा चोवीस भागिले चार करायचे आहे. जो फॉर्म्युला वरती यूज केला आहे तोच फॉर्म्युला आपण खाली पण कमर घेरसाठी पण यूज करणार आहोत. चोवीस भागिले चार केल्यानंतर इथे उत्तर आलेलं आहे सहा इंच. हे सहा आल्यानंतर इथे पुढे आपण घेणार आहोत अडीच इंच. अडीच इंच घेतले आहेत, याला मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी ही अशी मार्किंग करून घेतली आहे आणि इथे पण ही मार्किंग करून घेतली आहे. आता खाली आपण अडीच इंच का घेतले आहेत तर खाली आपल्याला एक्स्ट्रा टक्स घ्यायचा असतो, त्याच्यासाठी लक्षात ठेवायचे. याच्यानंतर बघा इथून आपण अर्धा इंचाचा उतार घेणार आहोत. अर्धा ते पाव इंच पण घेऊ शकताय तुम्ही, अगदी एक रेषा पाव इंचाला इथे घेतलेला आहे उतार. त्याच्यानंतर शोल्डरला पण आतमध्ये इथे आपण अर्धा इंचच मोजणार आहोत. हे अर्धा इंच मोजले आणि ही लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर ही लाईन आखून घेतली. याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून एक इंचावरती मार्क करायचा आहे. एक इंचावरती इथे मार्किंग केलं आहे, तिथून पुढे पाऊण इंचावरती मार्किंग करायचं आहे. आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे असा आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे हा असा. ठीक आहे, आणि इथून हलकसं खाली आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याच्यानंतर गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर आता हे अठ्ठावीस इंच साईजचं माप आहे ना, तर गळ्याची अगदी कमी रुंदी आपण इथे घेणार आहोत. अगदी कमी म्हटल्यानंतर दोनच इंचाची इथे मी गळ्याची रुंदी घेणार आहे. याच्यानंतर उंची घेऊयात आपण गळ्याची. तर पुढचा जो गळा आहे तो आहे साडेपाच इंच. इथे साडेपाच इंच घेतला आहे मी. त्यानंतर इथे घेऊयात, खाली आपण अडीच किंवा सव्वा दोन इंच घेऊ शकतोय. खाली तुम्हाला जेवढं ब्रॉड घ्यायचं असेल तेवढं तुम्ही गळ्याची रुंदी ब्रॉड घेऊ शकताय, परंतु वरती तुम्हाला दोनच इंच घ्यायची आहे, त्याच्यापेक्षा कमी अथवा जास्त नाही. आता याला पण असा आकार देऊन घेऊया. यानंतर इथे येणार आहोत, आपल्याला टक्स घ्यायचा आहे जो की आपला प्रिन्सेस कटसाठी टक्स असणार आहे. तर अठ्ठावीस इंच चेस्ट आहे ना आपली, तर अठ्ठावीस भागिले दहा करायचे आहे. अठ्ठावीस भागिले दहा केल्यानंतर किती होतात बघूयात. अठ्ठावीस भागिले दहा केले, उत्तर येत आहे आपलं दोन पॉईंट आठ इंच, बरोबर. आता याच्यामध्ये प्लस करणार आहोत आपण पॉईंट फिफ्टी, उत्तर येते तीन पॉईंट तीन इंच. तर तेवढं अंतर आपण इथे घेणार आहोत. तीन पॉईंट तीन इंच म्हटल्यानंतर साधारणपणे सव्वा तीनला पुढे साडेतीनला एक रेषा कमी एवढं अंतर इथे घेणार आहोत. ठीक आहे, तेवढंच अंतर वरती पण घ्यायचं आहे. जेवढं अंतर इथे घेतलेलं आहे तेवढंच अंतर वरती घ्यायचं आहे. येस, याला मार्किंग करून घ्यायची आहे, अगदी सिंपल. यस, ही मार्किंग करून झाल्यानंतर इथून बाहेर घेणार आहोत आपण सव्वा दोन इंच. जिथे आपण हा टक्स घेतला आहे टक्स पॉइंट, तिथूनच पुढे घेणार आहोत सव्वा दोन इंच. ठीक आहे, इथे सव्वा दोन इंच इथे आलेले आहे. जिथे सव्वा दोन इंच आले आहे तिथे घ्यायचं आहे आपल्याला खाली एक इंच, आणि जिथे आपला टक्स पॉइंट आला आहे तिथे पण घ्यायचे आहेत एक, एक इंच. लाईन आखून घ्यायची आहे व्यवस्थित अशी, ही अशी लाईन आखून घेतली इथे, आणि इथे पण ही लाईन आखून घेतली. ओके, आता काय करायचं आहे, इथे आपण सव्वा दोन इंच घेतले तर इथे पण आपल्याला बाहेर सव्वा दोन इंच घ्यायचे आहे. इथे सव्वा दोन घेतले आहे तर इथे पण सव्वा दोन घेणार आहोत. का घेणार आहोत, जेव्हा आपला इथे टक्स येणार आहे ना, तर हा टक्स घेतल्यानंतर इथला जो कपडा आहे ना तो आपला कमी नाही पडला पाहिजे, म्हणून इथे आपण सव्वा दोन इंच घेणार आहोत. हे घेतले आहे सव्वा दोन इंच. आता याला मी अशी लाईन आखून घेते. ही लाईन आखून झाल्यानंतर काय करणार आहोत आपण, हा जो पॉइंट आहे ना हा पॉइंट आपल्याला इथे जोडायचा आहे, हा असं. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे हा पॉइंट आपल्याला इथे जोडायचा आहे, हा असं. ओके, हे झाल्यानंतर बघा इथे आपण वरती घेणार आहोत पाऊण इंच. इथे घेतलेला आहे मी पाऊण इंच. हे कशासाठी घ्यायचं आहे, कारण की जेव्हा पण आपण हा जो टक्स आहे हा कट करणार आहोत ना, एवढा पार्ट आपला जाणार आहे तर तेवढा पार्ट आपला इथे कमी नाही व्हायला पाहिजे फिटिंगमध्ये, त्याच्यासाठी घ्यायचा आहे. हे दोन्ही पण पॉइंट इथे असे जोडून घेऊया. हे जोडल्यानंतर इथे आपल्याला आकार द्यायचा आहे, हा असं.
असा आपण इथे आकार देणार आहोत. ठीक आहे, आता उभा करूयात पेपर आणि मग इथून आपण हा असा आकार देणार आहोत. हा आहे आपला प्रिन्सेस कटचा डाट. ओके, हे झालेलं आहे आपलं अठ्ठावीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पॅटर्न. आता हे आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो पार्ट आपण हा एक्स्ट्रा घेतलेला आहे हा फक्त फ्रंट पार्टला घ्यायचा आहे, बॅक पार्टला नाही, कारण आपण इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला होता, मग इथे आपला फ्रंट आणि बॅक दोन्ही पण निघणार आहे. ठीक आहे, आता हे कट करूया. तर बघा हे असं कट करायचं आहे, जसं मी तुम्हाला दाखवते सेम तसंच तुम्हाला कटिंग पण करून घ्यायचं आहे. आता इथून हे असं, इथून हे असं. ओके, हे काढून टाकायचं आहे इथून. त्यानंतर हे इथून याला पण काढून टाकायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित करून घ्यायचं इथे आणि याला मार्क करायचं आहे. इथे असं मार्क केला आहे, त्यानंतर इथे पण असं मार्क करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर इथे पण मार्क करून घेऊया. ठीक आहे, आता याला साईडला करूया, वरचा जो पार्ट आहे तो साईडला करूया.
आणि हे एक्स्ट्रा जे घेतलेलं आहे ना, हे आपल्याला फक्त फ्रंट पार्टला हवं आहे, बॅक पार्टला नको आहे, तर त्याच्यामुळे आपण इथे बॅक पार्टचे जे आहे ते कटिंग करून टाकणार आहोत.
इथून ही अशी, इथून ही अशी. आता हे कट करूया आणि हे आपलं झालेलं आहे बॅक पार्ट रेडी. आता फ्रंट पार्ट जो आहे तो व्यवस्थित कटिंग करून घेऊया. याच्यासोबत आपण स्लीव्ज पण कटिंग करणार आहोत. हे बघा, आता मी हे फ्रंट पार्ट घेते. फ्रंट पार्टला हे जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ना ते ठेवायचं आहे आपल्याला, ते नाही कट करायचं आहे. फक्त आपण काय करणार आहोत, इथे गळा जो आहे तो कट करणार आहोत, मुंढा जो आहे फ्रंट पार्टचा तो कटिंग करणार आहोत फ्रंट साईडचा. त्यानंतर इथून हे असं हे झालं. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, आता हे झालं, याच्यानंतर आपण इथून कट करणार आहोत.
आणि हा जो टक्स आपण घेतलेला होता हा आपण इथे करणार आहोत. हे बघा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट, हा असा आपला हा फ्रंट पार्ट आहे आणि हा आहे आपला बॅक पार्ट. ओके, हे झालं आहे आपलं. आता आपण इथे स्लीव जी आहे ती कट करणार आहोत. तर स्लीव्ह कटिंग करण्यासाठी मी इथे पुन्हा तोच पेपर घेतला आहे, त्याचा खालचा जो पेपर आहे तो मी इथे घेतलेला आहे. हा बघा, हा डबल फोल्ड पेपर होता ना, आता फोल्डिंगची बाजू इथे अशी घ्यायची आहे. तर एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी अगोदर कट करून घेते. तर बघा पेपर मी असा ठेवलेला आहे. ठीक आहे, तीन इंचाची आपण इथे बाही घेणार आहोत. जर तुम्ही सिंपल ब्लाऊज शिवत असाल बिना अस्तरचं तर तुम्हाला तीन मध्ये दीड इंच प्लस करायचे आहेत आणि जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला तीन मध्ये अर्धा इंच प्लस करायचे आहेत. इथे आपण अस्तरच्या ब्लाऊजच्या हिशोबाने कटिंग करणार आहोत. तर इथे मी साडेतीन इंच घेते. तर बघा ही साडेतीन इंच झाली आहे. त्याच्यानंतर इथे मी घेणार आहे दंडघेर. दंडघेर आलेला होता त्यांचा साडेपाच इंच, तर इथे साडेपाच इंच घेऊया आणि पुढे घेणार आहोत आपण दीड इंच. दीड इंच कशासाठी, तर हे मार्जिनसाठी आपले असणार आहे. त्यानंतर बघा अठ्ठावीस इंच चेस्ट आहे, बरोबर. तर अठ्ठावीसचा चौथा भाग आपला किती येत आहे ते बघूया, कारण आपल्याला इथे बाहीची घडी पण काढायची आहे ना. तर अठ्ठावीस भागिले चार केल्यानंतर अठ्ठावीसचा चौथा भाग येतोय सात इंच. सात इंच येतोय, त्याच्यामधून अर्धा इंच मायनस करायचे आहे आणि इथे जी घडी आहे ती घ्यायची आहे. ती कुठे घ्यायची आहे, इथून अगोदर मी दीड इंच घेणार आहे कॅप हाईट. छोटी बाही आहे तर दीड इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे आणि इथून घेणार आहोत आपण साडेसहा इंच. साडेसहा इंच इथे घेतले आहे, त्याच्या पुढे घ्यायचे आहे दीड इंच. हे मार्जिनसाठीचे असणार आहेत आपले. ह्याच रेषेमध्ये बघा हा जो पॉइंट घेतला आहे ना, इथे रेषा नाही मारायची आहे, ह्याच रेषेमध्ये हा जो दीड इंचाचा पॉइंट आहे आपला तो इथे इक्वल करून घ्यायचा आहे असं. ओके, आता याला इथून लाईन आखून घ्यायची आहे, इथून ही लाईन आखून घेतली आहे आणि आता इथे काय करणार आहे आपण, सिम्पली असा जो आकार आहे तो देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे मच्छ आकार पण द्यायचा आहे आणि ही झाली आहे आपली बाही. बाही पण कट करूया. हे कटिंग केलं, त्याच्यानंतर हे इथून हे असं हे पण आपण कट करणार आहोत. हे साईडला ठेवूयात आणि ओपन करूयात बाही. बाही ओपन केल्यानंतरच हा आकार कट करायचा आहे, कारण की हा जो आकार आहे मच्छचा हा एकाच साईडला असतो, दोन्ही साईडला नसतो, फ्रंट पार्टलाच असतो हा आकार, पुढच्या बाजूने आपल्याला जोडायचा असतो. त्याच्यानंतर इथे बघायचं आहे हा जो पार्ट आहे इक्वल आहे की नाही, हा आपला इक्वल आला पाहिजे, म्हणजे आपली इथली मुंड्याची जी शिलाई आहे ना ती पण इक्वल आहे. तर हे झालेलं आहे आपलं अठ्ठावीस इंच चेस्टचं प्रिन्सेस कटचं पॅटर्न. हा बॅक पार्ट आहे आणि हा वाला आपला फ्रंट पार्ट आहे आणि ही आहे आपली स्लीव्ज.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला अठ्ठावीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पॅटर्न जे आहे ते काढायचं असतं. संपूर्ण पेपर पॅटर्न मी तुम्हाला दाखवलेला आहे. स्लीव्ज कशा पद्धतीने काढायची आहे, अगदी छोटी स्लीव्ज, कमी साईजची स्लीव्ज कशी काढायची आहे हे पण आपण शिकलेलो आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका जाता जाता. ओके, आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकन प्रेस पण नक्की करा, कारण की जे काही नवीन नवीन टॉपिकचे व्हिडिओज येणार आहेत ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, तर मैत्रिणींनो अजून एक गोष्ट सांगायची आहे. आपलं हंड्रेड डेज चॅलेंज आहे ते आपलं चालू आहे आपल्या चॅनलवरती. रोज रात्री नऊ वाजता त्याचे व्हिडिओज येत असतात, ज्याच्यामध्ये आपण फॅशन डिझायनिंगचा संपूर्ण कोर्स फ्रीमध्ये शिकणार आहोत. तर ते पण बघायला विसरायचं नाही आहे. ओके, चॅनल तुम्ही चेक करू शकतायत. हंड्रेड डे चॅलेंजचे आपले जवळपास सात ते आठ व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट झालेले आहेत. रोज रात्री नऊ वाजता आपले हे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला आमचे पेड क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचे ॲप पण आहे, दीप्स कोचिंग नावाचा आमचा ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही सर्च करू शकता किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे बघा, त्याच्यावरती क्लिक करा आणि ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्या. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.